आज मी श्री क्षेत्र राहेर या तीर्थस्थानाला आलेलो आहे आणि आत्ता श्रीगोविंदप्रभू अवतार दिनानिमित्त आम्ही तीर्थस्थान वंदनाला चाललेलो आहे. जे नदीतले गावातले स्थान आहे, हे मुख्य मंदिर आहे. आत्ताच श्रीगोविंदप्रभू अवतार दिन नुकताच साजरा झालेला आहे. अवतार दिन साजरा झाला आहे आणि मग अवतार दिन साजरा झाल्यानंतर अवतार दिनानिमित्त आम्ही चाललो आहे. नेमांबोदर संभूतं कानवादनंतनायकात प्रभुं नमामि गोविंदं जीवा विद्या विभंजकं पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे चक्रधरं विभुं. रिद्धपुराच्या कशा गटारी, रिद्धपुराच्या कशा गटारी भाग्यवंत झाल्या प्रभुरायाच्या करकमलाने, प्रभुरायाच्या करकमलाने कृमी उद्धरल्या दया कृमी उद्धरल्या. श्रीगोविंदप्रभू अवतार दिनानिमित्त आता म्हटलं तसं मी स्थानवंदन करायला चाललो आहे. त्या राहेरचं पंचकौळाचार्य ग्रहनिवृत्ती त्या भोजनता स्थानाला चाललो आहे आणि श्री प्रभूंनी अवतार घेतला. माझा एक प्रश्न आहे, तुम्ही जे जे बघताय त्या सगळ्यांना, की आपण अवतार दिन का साजरा करतो? अवतार दिन साजरा करण्याचं कारण काय असावं हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता तुम्हाला किती स्पष्ट दिसतंय मला नाही ठाऊक, पण तुम्ही झोपण्याच्या तयारीत आहात आणि झोपत असताना आता तीर्थस्थान बघून, राहेरचं तीर्थस्थान बघून जागेवरून वंदन करून नमस्कार करून तुम्ही शांत निवांत एकांत झोप लागू शकते तुम्हाला.
हे भोजनता स्थान, हे भोजनता स्थानाचं मंदिर. आत्मा रमणी रमती नगरामध्ये क्रीडा करीती, कृमी ते ब्रह्मपदा नेती, तया नमन श्री प्रभुराया. हे पंचकौळाचार्य ग्रहणवृत्ती तीर्थस्थान. या तीर्थस्थानाला इथेच या तीर्थस्थानाच्या ठिकाणी पंचकौळाचार्याची ग्रहणवृत्ती केलेली आहे. माझ्यासोबत आहे जाळीचा देव निवासी आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री सुदामराज दादाजी आंबेकर, त्याचप्रमाणे राहेर निवासी मंदिराचे व्यवस्थापक आदरणीय पूजनीय श्री पंडितराज दादाजी खामणीकर, त्याचप्रमाणे परमार्ग सेवक सद्भक्त दत्ताभाऊ कृपाळ जानेफळ. आणि आम्ही आता या ठिकाणी तीर्थस्थानाला वंदन करतोय, दंडवत करतोय. तुम्हीही हात जोडून आपापल्या जागेवरून दंडवत करू शकता. दया पंचकौळाचार्याला ग्रहत्वापासून मुक्ती दिली आणि तो मुलगाही त्याचीही भूतबाधा हरली. तसंच माझी सुद्धा भूतबाधा तुम्ही हरावी. आता मला कोणतं भूत लागले? अविद्या नावाचं भूत. अजून अविद्या नावाचं भूत, राग, द्वेष, काम, क्रोध, क्रोध, मदमत्सर हे सर्व काही इनडायरेक्ट भूतच आहेत. ते सर्व दूर करावे अशी आपण प्रार्थना करू शकतो. केळं घेतले, संत्री घेतली, डाळिंब घेतला. तुम्ही माझ्यासोबत प्रार्थना म्हणू शकता. नागपत्र कराचे नारियळ परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची, भाववीडा तुझ अर्पितो, भाववीडा तुझ अर्पितो, पत्राम सर्व चक्रधर स्वामी. तो देवा यांनाही हे स्थान वंदन करण्याचा योग येऊ लवकरात लवकर. इकडे ही नदी आहे, पाणी आहे आणि दोनच दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी हे पूर्ण स्थान गंगेत गेलं होतं, नदीत गेलं होतं. मला स्थान वंदन.
मागच्या वर्षी नवरात्रामध्ये इथे आम्ही नऊ दिवस होतो, स्मरणाचा प्रवचनाचा योग आला. आता यावर्षी चिंचाळा घटाळी, अकोला आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यांच्या बाउंड्रीवरती स्थान आहे, तिथे जाणार आहोत. अगरबत्ती ती लावा ना, कापूर घेत, कापूर जास्त घ्या, म्हणजे कापूर जास्त घेतला की ते बाकीचं लागेल. अगरबत्ती पलीकडून घ्या, खाली घ्या पलीकडे. तर चिंचाळा घटाळी या तीर्थस्थानाला यावर्षी नवरात्र होणार आहे. नवरात्रामध्ये काय काय करावं, कसं कसं करावं हे मागच्या विधी मागच्या वर्षी मी सांगितलं होतं, आता याही वर्षी सांगणार आहोत. आणि त्या चिंचाळा घटाळीला विषय जो आहे यावर्षी नवरात्र प्रवचनाचा तो आहे चौकडी स्थळ. म्हणजे चौकडी म्हणजे कृत, त्रेत, द्वापर आणि कली या चार युगांची कडी ती चौकडी. म्हणजे कलियुगात जन्म झाला असताना जे नरक भोगावे लागतात ते नरक कसे आहे, प्रकार कोणते आहेत, तिथं फुलं ठेवून देणार, प्रकार कोणते आहेत, ते चुकवायचा उपाय काय आहे, हे ठेवा त्याच्यात. सहस्रार्जुन कराने धूप गेसी ऋषीश्वरा, हेची कर्म घडो देवा. श्री दत्तराया जगद्गुरु, श्री दत्तराजा जगद्गुरु, जयतु मंगला देवा, मंगलरूप माधवा, तेज रूपा हृदयी माझ्या, तेज देई जगतपते, तेज देई जगतपते, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. बस बाकीचं राहू दे ते. जर कदाचित तुम्हाला निद्रानाशाचा त्रास असेल आणि आज जर परमेश्वराचं दर्शन घेऊन परमेश्वराचं स्थानवंदन बघून एवढ्या उशिरा आणि तेही लाईव्ह, तुम्ही कधीही स्थानवंदन करू शकता, म्हणजे बघू शकता, परंतु ते बघत असताना एवढ्या उशिरा लाईव्ह पहिल्यांदाच मी तरी येतोय म्हणून तुम्ही बघत राहिले बघत राहिले तर तुम्ही निद्रानाश जर असेल तुम्हाला आजच नाही कायमचा दूर होण्याची शक्यता आहे. फक्त अंतःकरणापासून शांततेने शेवटपर्यंत जर बघितलं तर. आता हे राहेचं मुख्य जे स्थान आहे वामन पेंदी मृत भार्या जीवने.
वामन पेंदी मृत भार्या जे होणे त्याची शेज आरती झालेली आहे, त्यामुळे ते तर काही दाखवू शकलो नाही. मात्र जे स्थान आपल्याला दाखवता येईल ते दाखवतोय. आता हे जे दाखवलं ते पंचकौळाचार्य ग्रहनिवृत्ती. आता ती लीळा बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलेली असावीत. जर ऐकलेली नसेल तर आपल्या याच चॅनलवरती म्हणजे धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती <coughs> प्लेलिस्टमध्ये लीळा, तिकडून रस्ता आहे का? हां नाही, आता तिकडूनच येतो. लीळा दर्शन किंवा लीळा मंथन या सदरामध्ये तुम्हाला ही लीळा ऐकायला मिळेल, जी तुम्ही ऐकू शकता. परमेश्वर सुखदानी आहेत, अनेकांचे दुःख निवृत्ती करतात. म्हणून ती दुःख निवृत्ती त्यांनी कशी केली हे आपल्याला त्याच्यात ऐकायला भेटेल. काटे आहे का? मग मी तिकडनं जातो, माझ्या पायात चप्पल नाही. नाही नाही मी तिकडनंच जातो. सगळ्या काट्या वाहून आलेल्या आहे. नदीला पूर गेलेला होता. जे राहेरचं स्थान ज्यांनी ज्यांनी केलं असेल त्यांच्या त्यांच्या लक्षात असेल तर जे मंदिराजवळचा पूल आहे त्या पुलाच्या वरून पाणी गेलं तर एवढं पाणी वाहून आलं होतं. तर मी हे सांगत होतो की राहेरच्या लीळा ज्या महत्त्वाच्या आहेत, जसं मी म्हटलं की पंचकौळाचार्य ग्रहनिवृत्ती मुख्य स्थानाची जी लीळा आहे ती लीळा म्हणजे वामन पेंदी नावाच्या ब्राह्मणाची जी पत्नी सरली होती, वारली होती, तिला स्वामींनी जिवंत केलं. खरं तर आपल्या परमेश्वर कृपा प्राप्त करण्याचा सर्वात मोठा सोपा उपाय म्हणजे परमेश्वराला अपेक्षित भ भक्ती ती आहे. जसं तो जो वामन पेंदी आहे त्या चरित्रात एक महत्त्वाचा शब्द आलेला आहे. स्वामी म्हणतात की त्याला पत्नी वारल्याचं दुःख नाही आहे, त्याला पाच सात मुलं आहेत, भरम भरपूर मुलं आहेत, त्यांना कोण जेवू घालेल याची काळजी नाही, त्याला काळजी आहे स्वामींना भिक्षा कोण, ही भिक्षा कोण वाले ही जी काळजी आहे ते खरं भक्तीचं लक्षण आहे. म्हणून अशा महत्त्वपूर्ण ठिकाणी मी आज आलो आहे.
दुसरी लीळेचा संदर्भ आहे गोविंद स्वामी विष्णू भटाची किंवा विष्णू स्वामीची लीळा, ती नांदेडची आहे, पण ते राहेरला नरसिंह मंदिरात आल्याचा उल्लेख आहे. ते नरसिंह मंदिराच्या स्थानाचं दर्शन काही आपल्याला घेता येणार नाही, कारण की ते सरकारी आहे आणि ते बंद झालेले आहे. त्यानंतर महादेव राजा, त्या महादेव राजाने अधिकारी या मार्गी अधिकारी या भेटी ती लीळा आहे की त्याच्या सेवकाने स्वामींना धक्का दिला, हातातली भिक्षा सांडली, त्या भिक्षेचं महत्त्व किती आहे, मग स्वामींनी तिथेच खाल्ली, अशी ती लीळा. तर श्री प्रभू बाबांच्या संदर्भात सुद्धा जरी मी आज राहेरला आहे तरी श्री गोविंद प्रभू अवतार दिनानिमित्त हे सगळं सांगत असताना, दाखवत असताना श्री प्रभू बाबांच्या लीळा चरित्राचा चरित्र लीळांचं अवलोकन केलं, अभ्यास केला तर तिथंही एक गोष्ट लक्षात येते. ती एक गोष्ट म्हणजे काय, तर श्री प्रभू बाबांनी जरी वेडी पिसी मूर्ती स्वीकारलेली असेल तरीही त्यांना निष निष्काम शुद्ध निर्मळ मनाचीच भक्ती अपेक्षित होती. म्हणून ज्या ज्या भक्तांनी मनोभावे श्री प्रभूंची सेवा केली त्यांना त्यांना श्री प्रभू प्रसन्न झाले. ज्याने ज्याने श्री प्रभू बाबांना मनोभावे काहीतरी मागितलं त्याला त्याला श्री प्रभू बाबांनी ते ते दिलेलं आहे. हे एक दुसरं मंदिर आहे. इथे मुख्य मंदिरात दोन, आता केलं ते तीन, हे चार, नरसिंह मंदिरातलं पाच, तिथं शेजारी महादेव अधिकारी याचं सहा, सात आणि हरणाळा आठ. या स्थानाची लीळा काय पंडित दादा?
विरणस्थान.
विहरण स्थान आहे. या ठिकाणी स्वामी विहरणाला येत होते.
राम
अक्षदावा
राम लक्ष्मण.
चुंदन गंध घ्या देवा, आनंद कंदा श्रीपते, दयेचा सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः, श्री योगेश्वरा नमो नमः. सर्वज्ञ श्री चक्रधर स्प्रे स्प्रे.
स्वामी की जय.
राम लक्ष्मणाच्या दक्षिणेस लिंगाच्या देवळी चौकी असेल.
इथं उजव्या हाताला राम लक्ष्मणाचं देऊळ आहे, त्याच्या दक्षिण बाजूला लिंगाचं देऊळ होतं आपल्या मंदिराच्या पाठीमागे, त्याचं विहरणस्थान आहे. पत्रं पुष्पं फलं तोयं श्रद्धया ते समर्पितं तदं भक्तोपहृत स्वीकरोतु दयागण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
जय.
कॅडबरी राहिली वाटतं आणायची.
कॅडबरी आहे ते ना, ते खाली बुडवलं ते पडली आहे.
हम्म मग घ्या, काढा ना, वाढा ना, अगरबत्त्या लावा.
हा, त्याच्यावर त्याचीच आहे ना मध्ये निरंजनी.
हे जर अगरबत्ती असेल रे इथे लावायची होती ना खाली.
नाही पंच प्रा पंच प्रा त्याला चांगलं हे नाही केलं. हे जे आहे निज भक्तर प्लेलिस्ट मध्ये आपल्या याच धर्मगप्पा With धनंजय याच श्री गोविंद प्रभू नावाचं भद्रपदमा यूट्यूब हो जीवा धवडोनी जीवा वंदन श्री प्रभू वच देती मुख्याला.
करता येईल का चंद्र?
हा चंद्र प्रकाशला पौर्णिमा व दोन दिवसावर आली. आता शेवटचं स्थान करायला चाललोय मी. स्वये श्री चक्रधर ऐकती, स्वये श्री चक्रधर ऐकती, नागदेव प्रभुलीळा गती, नागदेव प्रभुलीळा गती. रिद्धपुरावून आल्यावरती नागदयासी स्वामी पुसती, रिद्धपुरावून आल्यावरती नागदयासी स्वामी पुसती. श्री प्रभूच्या लीळा ख्याती. हे नरसिंह मंदिराकडचं गेट आहे. मंदिर बंद असल्या कारणाने आपल्या दर्शन घेता येणार नाही. या क्रेनच्या पलीकडे आपलं आजचं शेवटचं स्थान जे दाखवणार आहे ते आहे म्हणजे मारिया मार्गी अधिकारी या भेटी.
मग म्हटलं तसं स्वामींना त्या अधिकाऱ्याच्या एका सेवकाने भाल्याने लोटलं. स्वामींच्या हातातली भिक्षा सांडली. स्वामींनी तिथे जागेवर बसून वेचली. त्या अधिकाऱ्याने विनंती केली, परंतु स्वामींनी त्याच्या विनंतीचा स्वीकार केला नाही. श्री प्रभूंच्या लीळा ख्याती, ब्रह्मची ऐके ब्रह्म स्तुती, नागदेव प्रभुलीळा गाती. स्वये श्री चक्रधर ऐकती, स्वये श्री चक्रधर ऐकती, नागदेव प्रभुलीळा गाती. हे ते स्थान भिक्षान्नाचं पवित्र अन्न. भाग्यवान भक्ताच्या भिक्षेचा स्वीकार केला, त्याचं त्यांनी वाया जाऊ दिलं नाही देवाने. चंदन गंध घ्या देवा आनंद कंदा श्रीपते, दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः, श्री योगेश्वरा नमो नमः. मनाची सुमने माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम, करावे कुसुमासम. नागपत्र कराचे नारियळ परिशिर, प्रतिज्ञा ही सुपारीची भावविडा तुझ अर्पितो, ईश्वरा तुझ अर्पितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. काय देऊ देवा तुझला पापी मी चांडाळ,
काय देऊ देवा तुझला पापी मी चांडाळ.
काय देऊ देवा तुझला पापी मी चांडाळ,
काय देऊ देवा तुझला पापी मी चांडाळ.
तुझे तुला अर्पुन देवा मागतो मी दान,
तुझे तुला अर्पण देवा मागतो मी
कनवाळू कृपाळू देवा देई वरदान.
कनवाळू कृपाळू देवा दे वरदान.
देई प्रेमदान देवा देई सन्निधान.
देवा दे
दे प्रेमदान देवा दे सन्निधान.
कैवल्याचा दानी माझा चक्रपाणी.
कैवल्याचा दानी माझा चक्रपाणी.
देई प्रेमदान देवा देई सन्निधान.
दे प्रेमदान देवा दे सन्निधान.
देई सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तर हे शेवटचं स्थान झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे. जवळजवळ किती ते हे एक तेहतीस मिनटं स्थानवंदन चाललं, विडावसर चालला. अर्थात रात्रीचा टाईम असल्या कारणाने आपण विडावसरांत थोडंसं वेळेत घेतलेलं आहे. विडावसराचं स्वरूप साधारणपणे माझं असं असतं. अर्थात आज फुलं नसल्यामुळे गंधाक्षदा, फुलं, स्प्रे असेल स्प्रे, विडावसरात जे उपलब्ध असेल जास्तीत जास्त ते फूल, फुलवात, अगरबत्ती असं असतं. तर पुन्हा एकदा सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना श्रीगोविंदप्रभू अवतार दिनाच्या हार्दिक आणि खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आपण प्रभूंना प्रार्थना करूया की देवा, तू माझ्यासाठी अवतीर्ण झालास, अवतीर्ण होऊन वेडापिसा अवतरलास आणि माझी दुःख दूर करण्याचा प्रयत्न केलास, त्याबद्दल आजचा अवतार दिन का साजरा करावा हे मी विचारलं होतं. कोणी कोणी सांगितलं आहे की नाही बघावं लागेल, परंतु त्याचं एक महत्त्वाचं कारण, आजचा अवतार दिन साजरा करायचं कारण म्हणजे आपण आपण परमेश्वराप्रती असलेली श्रद्धा, धन्यवाद द्यायचा आहे आपल्या परमेश्वराला की देवा तू माझ्यासाठी अवतीर्ण झाला. तो अवतीर्ण दिवस तो अवतीर्ण दिवस आम्ही साजरा करतोय कारण धन्यवाद देण्यासाठी. माझ्यासोबत राहेरचे संस्थांचे व्यवस्थापक अध्यक्ष सर्वे सर्वा श्री पंडित राजदादा खामणीकर, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय श्री सुदामराजदादा आंबेकर आणि दत्ताभाऊ कृपाळ आणि अर्थात मी धर्मगप्पा विथ धनंजयवरती सर्वांचं नेहमी स्वागत करणारा धनंजय. सर्वांना पुन्हा एकदा अवतार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना दंडवत करतो आणि सर्वांना शुभरात्री, दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
आता एखादा तरी.